जी स्थगिती आहे त्या स्थगितीच्या अनुषंगानं त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आहे आणि ते असंही म्हणाले की ते पत्र मी तुम्हाला उपलब्ध करून देतो. त्यानुसार त्यांनी ते पत्र आपल्याला उपलब्ध करून दिलं. परंतु त्या पत्रामध्ये अशा काही गोष्टींच्या अशा काही बाबींचा उल्लेख आहे की जे वस्तुस्थितीला धरून नाहीत किंवा त्या सुसंगत नाहीत आणि मग त्याच्यामधनं काही स्वरूपामध्ये अविश्वसनीयता निर्माण होऊ शकते, म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज आम्ही ही पत्रकार परिषद आपल्या सगळ्यांसोबत संवाद करण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलो. माननीय पालकमंत्री महोदयांनी त्यांच्या पत्रामध्ये जे पत्र त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना दिलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी असं लिहिलं की जिल्हा नियोजन समितीचे जो निधी आहे त्या निधीच्या संदर्भात त्यांनी वारंवार भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना संपर्क करण्याचा, संवाद साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला नाही किंवा त्यांनी संपर्कही साधला नाही. तर या संदर्भात मी तुम्हाला जाताना तो फोटो आपल्याला देतो. दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसला इथं उपस्थित असलेले आम्ही आमच्यापैकी तिघंजण आणि तत्कालीन जिल्हाध्यक्ष संताजी पाटील चालुक्य, आमचे बांधकाम माजी सभापती दत्ताजी देवळकर आणि स्वतः राणा जगजितसिंह पाटील साहेब, आम्ही सगळेजण पालकमंत्री महोदयांच्या दालनामध्ये जाऊन आम्ही त्यांची या विषयावर भेट घेतली होती आणि या विषयातली आमची सगळी भूमिका आम्ही स्पष्टपणे त्यांना मांडली होती. त्याचा फोटो आमच्याकडं उपलब्ध आहे. त्याचसोबत त्यांनी असं सांगितलं की माननीय मुख्यमंत्र्यांकडं त्यांनी पत्र लिहिलं. मुळामध्ये माननीय पालकमंत्री स्वतः सरकारचा घटक आहेत, सरकार आहे, त्यामुळं त्यांना पत्र लिहिण्यापेक्षा सुद्धा ते केव्हाही कधीही माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटू शकतात. आणि असं असताना सुद्धा त्यांनी हे पत्र मी समाज माध्यमांना उपलब्ध करून देतो किंवा उपलब्ध करून देणं यातनं त्यांना काय साध्य करायचं आहे हे आमच्यासाठी चिंतनाचा विषय आहे. मुळामध्ये जिल्हा नियोजन समितीच्या निधीची स्थगिती हा विषय आमच्यासाठी नाही आहे, तर जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपामध्ये जी अनियमितता आणि जे गैरप्रकार झाले होते त्या गैरप्रकारांना थांबवावं आणि ते गैरप्रकार माननीय पालकमंत्र्यांच्या निदर्शनाला आणून द्यावं हे आमचं पहिलं कर्तव्य होतं आणि ते केलं. आम्ही माननीय पालकमंत्र्यांना ते जाहीरपणे दाखवलं की बाबा या दहा ठिकाणी हे दहा प्रकार चुकीचे घडत आहेत, काही अपप्रवृत्ती या निधीच्या विषयानं काम करतायत, तर या सगळ्या विषयांवर आपण प्राधान्याने लक्ष द्यावं. परंतु इतकं सगळं असताना सुद्धा त्यांच्याकडनं कुठल्याही पद्धतीच्या सूचना माननीय जिल्हाधिकारी का साहेबांना झाल्या नाही किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात किंवा नियोजन विभागामध्ये झाल्या नाही. त्यामुळं त्याच सूचना आणि तेच विषय आम्ही आमच्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवले आणि मग वरिष्ठांपर्यंत पोहोचवल्यानंतर हा सगळा प्रकार जो की आपण सगळे जाणता. आणि या विषयापर्यंत आल्यानंतर मला आपल्याला परत एकदा एक विषय सांगायचा आहे की कुठल्या लोकांनी यामध्ये कुठलं गैरकृत्य केलं आहे,
ते नका माईक खाली ठेवा, इको व्हायला ते कळलं नाही काय बोलले, असं ऐकू येतंय जास्त नाही सांगितलं.
तर कुठल्या लोकांनी कुठलं गैरकृत्य त्याच्यामध्ये केलं आहे किंवा माननीय पालकमंत्र्यांच्या नावाखाली कुणी कुठल्या पद्धतीचा काय आव्हाच्या सव्वादारानं काय चालू केलं आहे याची माननीय पालकमंत्र्यांना माहिती देणं हे आमचं त्यांचा एक घटक पक्ष म्हणून किंवा एक राजकीय पक्ष म्हणून आमचं कर्तव्य होतं, ते आम्ही केलं. परंतु त्या उपरही त्यांच्याकडनं कसलाही प्रतिसाद ना आम्हाला आला ना माननीय जिल्हाधिकारी महोदयांना आला. त्यामुळं या पत्रामध्ये जे त्यांनी मांडलं की काही गोष्टी थांबल्यात, काही गोष्टींना अडचण आहे किंवा काही गोष्टींमध्ये स सकारात्मक प्रतिसाद आला नाही किंवा माननीय मुख्यमंत्र्यांनी काही विषयात लक्ष घालावं, तर आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्याही निदर्शनाला हे आपल्या माध्यमातून आणून देऊ इच्छितो की जिल्हा भारतीय जनता पार्टी महायुतीतला प्रमुख पक्ष आहे आणि माननीय पालकमंत्री महोदय आमच्या सगळ्यांसाठी पालकमंत्री, तुमच्या आमच्यासाठी या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, सगळ्यांसाठीच पालकमंत्री आहेत. त्यांच्या नावामध्ये पालक शब्द आहे, तर त्यांनी पालकाच्या भूमिकेत येऊनच या सगळ्या विषयांना न्याय दिला पाहिजे. जेव्हा की कुठल्या घटनेमध्ये काय घडतं आहे किंवा कुठली रक्कम किती रुपये, कुठली वस्तू किती रुपयाला विकत घेतली जाते या सगळ्या विषयांवर सुद्धा त्यांनी स्वतः जाणून घेतलं पाहिजे. आणि कुठल्याही पद्धतीचा निधी अडवणं, निधी थांबवणं किंवा निधीला कुठंतरी ब्रेक लावणं किंवा त्याच्यात काहीतरी वेगळा इंटरेस्ट क्रिएट करणं हे या सरकारचं काम नाही. हे सरकार कृतिशील आणि गतिशील सरकार आहे आणि त्याच्यासोबत या जिल्ह्यातले नेतृत्व किंवा आम्ही सगळेसुद्धा त्याच अनुषंगानं काम करतो आहे. त्यामुळं माननीय पालकमंत्र्यांनी ज्या गोष्टी माननीय मुख्यमंत्र्याच्या पत्रामध्ये लिहिलेल्या आहेत त्या कुठल्याही पद्धतीनं सुसंगत आणि सत्य आहेत असं आम्हाला वाटत नाही.
आपण कोणची अनियमितता पालकमंत्र्यांना सादर केली? कोणत्या कामात अनियमितता झाली?
ते काही गोष्टी अशा आहेत ना की आपण सरकारी व्यवस्थेवर बोलू शकतो, परंतु सरकारी व्यवस्थेवर बोलत असताना सुद्धा काही गोष्टी या ठराविक अधिकाऱ्यांकडे किंवा ठराविक नेत्यांकडेच मांडल्या पाहिजेत. मी असं ते जाहीरपणे मांडणं ते मला उचित वाटत नाही. मी ते त्या त्या व्यवस्थेला ते सगळं सुपूर्द करेन.
कोण केला वाटतं? कोण केला? कोण केला?
आता ज्यांना हा निधीची स्थगिती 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 म्हणून ज्यांना जास्त त्रास होतोय ना, कदाचित त्यांनीच केला असावा.
तक्रार दाखल केली
पण मी माननीय मुख्यमंत्र्याकडे देईन ना आत्ता आपल्या सगळं. आणि आमचा प्रयत्न ऐका महोदय, आमचा प्रयत्न असा आहे की आजच्या या प्रेसनंतर आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि माननीय पालकमंत्री दोघांनाही भेटू.
आता तीन महिने झाले पेंडिंग, तीन महिन्यापासून काम पेंडिंग डीपीची काम आहेत, आता पाऊस पडलाय तर एकही काम सुरू नाही, एकशे अठ्ठ्याण्णव कोटीची कामं स्थगित आहे, त्याला जबाबदार कोण आहे?
दोन हज दोन हजार दोन हजार पंचवीस सव्वीसचा निधी साधारणतः चारशे अठ्ठ्याण्णव रुपये कोटी आजही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे प्राप्त आहे.
सर, चारशे अठ्ठावन्न कोटी निधी प्राप्त आहे, पण मागचं दायित्व क्लिअर झाल्याशिवाय पुढच्या निधीचं नियोजन करता येत नाही, म्हणून ते आतापर्यंत नियोजन केलेलं नाही.
दायित्व पुढचं देता येत नाही, नियोजन केले.
त्यामुळे मागच्या स्थगितीमुळं आजची आजच्या निधीचं परवाटोळं झालेलं आहे.
मुख्य कारण असं आहे की वीस टक्के तीस टक्के आणि चाळीस टक्के या प्रमाणात कामाचं वाटप झाल्यामुळे त्या निधीला स्थगिती अशी एक बाहेर चर्चा आहे.
नाही नाही हा विषय हा विषय नंतर माझा अगोदरचा विषय काय आहे की ह्या पुढचं जे नियोजन आहे ह्या वर्षीचं, हे वर्षीचं नियोजन जे आहे ते मागच्या वर्षीच्या स्थगितीमुळे थांबलेलं आहे. याला जबाबदार कोण आहे?
आपण म्हणताय गतिशील सरकार आहे,
मागचा निधी खर्च केल्याशिवाय पुढला निधी खर्च करता येत नाही.
स्थगिती
दायित्व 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 जे आहे
नाही नाही आपण म्हणतोय गतिशील सरकार आहे, पण स्थगिती स्थगिती केली ना सरकारने.
स्थगितीमुळं थांबलं नाही, अनियमितता आणि गैरव्यवहार असल्यामुळं थांबलंय.
नाही, काय अनियमित गैरव्यवहार ते सांगावं लागेल की.
त्या अनियमितचा समन्वयाचा अभाव
पण गेल्या तीन
एक
आहे.
महिन्यात तुम्हाला हे काढता नाही का?
एक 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 आपल्या शेवटच्या आपल्या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर दिल्याशिवाय आम्ही उठत नाही, त्यामुळे एक एक करून आपण चर्चा करू.
काय अनियमितता आहे ती?
नाही आता
संवाद आहे आपला.
तुमच्यामध्ये परस्परांमधला समन्वय नाही.
पालकमंत्री असंही म्हणतात दोघांच्या भांडणात जिल्ह्याचा विकास खुंटला आहे.
हा.
पालकमंत्री असंही म्हणतात दोघांच्या भांडणात जिल्ह्याचा विकास खुंटला.
त्यांच्या मंत्रिपदामध्येच नावामध्येच सगळं गुपित लपलेलं आहे. ते पालक आहेत, त्यांनी पालकाच्या भूमिकेत यावं.
नाही, पण स्वतः पालकमंत्र्यांनी हातबलता दाखवले, मी अत्यंत खेद वाटतोय म्हणजे मला. बाकीच्या जिल्ह्यात विकास कामं चालू आहेत आणि माझ्या जिल्ह्यात विकास कामं नाही.
हे माझ्यासाठी आश्चर्यजनक आहे.
हातबलता दाखवली त्यांनी पालकमंत्र्यांनी,
मग त्याच त्याच पत्राच्या अनुषंगानं आम्ही इथं बसलो आहे की त्या पत्रामध्ये त्यांनी असं का लिहिलं आहे,
हो, आता कसं आहे, स्थानिक स्वराज्य स्थानिक स्वराज्य
त्याच विषयाने आम्ही बसलो आहे की त्या पत्रात त्यांनी असं का लिहिलं आहे जेव्हा ते स्वतः सरकार आहेत.
आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, आता अजून आचारसंहिता लागल्यानंतर ह्या निधीला पण ब्रेक करणार आहे. स्थगिती जी आहे ना, ते कधी उठत स्थगिती नेमकं? आता चला तुमचं क्लिअर झालं, तुम्ही म्हणजे सांगितलं, आता स्थगिती कधी उठत तुम्हाला?
आम्ही जातोय तर परवा दोन दिवसामध्ये आम्ही जातोय.
दोन दिवसामध्ये जाणार.
हो,
आता प्रत्येक जिल्हा निधी वितरित झालेला आहे. निधी वितरित व्हायच्या अगोदर जर मुख्यमंत्र्यांकडे जाऊन जर चर्चा केली असती तर निदान कामं जर चेंज करता आली असती ना. आता एक तर एक पर्याय राहिलेला आहे, फक्त कामं.
मला वाटतं हा प्रश्न तुम्ही माननीय पालकमंत्री महोदयांना विचारायला पाहिजे.
पालकमंत्री म्हणते मुख्यमंत्री साहेबांना
नाही नाही, ते मंत्री आहेत ना,
हातबलता दाखवले पालकमंत्र्यांनी, भर
त्यांनी पत्र दिले दिले नाही
चोवीस
बैठकीत हातबलता दाखवली. बाकीच्या जिल्ह्यात विकास कामं चालू आहेत, माझ्या जिल्ह्यात विकास कामं नाही.
मग मला त्याचाच प्रश्न पडलाय म्हणून तर मी पत्रकार परिषद घेतली की माननीय पालकमंत्री असं का म्हणतायत?
रामनाथांनी पत्र दिलं होतं का पीएम साहेबांना?
सीएमनी स्थगित दिली ना विकास निधीला सगळी.
आपण ते मंत्री आहेत ना, ते माननीय मुख्यमंत्र्याकडे जाऊन हे सगळं करून घेऊ शकतात. त्यांनी त्यांची बाजू व्यवस्थितरित्या मांडावी.
राम
हो, चोवीस मार्च दोन हजार पंचवीसचा
आपला दोन एक उपेंद्रजी, आपला मुद्दा काय? अनियमितता आणि गैरप्रकार. हा जो काही निधी आहे दीडशे दोनशे अडीचशे कोटीचा, याच्यामध्ये अनियमितता आणि गैरप्रकार आहेत. या दोनच विषयावर आम्ही माननीय पालकमंत्र्यांनाही सांगितलं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनाही सांगितलं. तर या दोन प्रकाराचं स्पष्टीकरण त्यांनी माननीय मुख्यमंत्र्याला दिलं तर हे उठून जाईल ना. त्यांनी हतबलता काय व्यक्त केली आहे? आम्ही सोबत आहेत ना पालकमंत्री महोदयाच्या.
नाही, मग असं आपण म्हणताय की स्थगितीचं जे पत्र आलं होतं, स्थगितीचा जो आदेश होता त्यात त्याच्यामध्ये असं स्पष्ट लिहिलं होतं की चोवीस मार्च दोन हजार पंचवीसच्या पालकमंत्री महोदयांच्या पत्रानुसार आम्ही ती स्थगिती देत आहोत. मग पालकमंत्री साहेबांनाच पत्र दिलेलं आहे ते स्थगिती स्थगिती द्यावी म्हणून असं त्या स्थगितीच्या आदेशावरून समोर येतं.
मी तेच तर म्हणलं महोदयांना की तुम्ही हे प्रश्न पालकमंत्री महोदयांना विचारा.
पालकमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांना जे पत्र लिहिलं होतं त्याच्यामध्ये एक उल्लेख होता की तीन ते चार बैठका झाल्या आमच्या सचिवाच्या ह्या, पण तोडगा निघत नाही.
झाल्या ना.
म्हणजे चर्चा झाली याच्यावर, कुठं अडले?
आता हे सगळं त्यांच्या एका पत्राच्या अनुषंगानं मी तुम्हाला सांगतोय. कुठल्या पत्राच्या अनुषंगानं की त्यांनी जे काल माननीय मुख्यमंत्र्यांना दिले असं जे समाज माध्यमामध्ये आलं त्याच्या अनुषंगानं मी मांडतो. माझी भूमिका आणि माझा विषय सुसंगतपणे मी पहिल्यापासून पहिल्या शब्दापासून तेच सांगतोय की याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा किंवा आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांचा याच्यामध्ये कसलाही रोल नाही. संवाद साधला नाही तर आम्ही शंभर टक्के संवाद साधला. मी तुम्हाला ते माध्यमात फोटोसुद्धा दाखवतो. सव्वीस मार्चला संध्याकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटांनी आम्ही त्यांची भेट घेतलेली आहे. त्यामुळं ह्या सगळ्या विषयांमध्ये संवाद नाही किंवा प्रतिसाद नाही असं काहीच नाही.
नाही सर, सव्वीस मार्चला तुम्ही भेट घेतली
पालकमंत्री खोटं बोलतायत का?
आम्ही म्हणत नाही ना पालकमंत्री मोठं खोटं बोलतायत.
त्यांनी रेकॉर्डवर दिले, रेकॉर्डवर त्यांनी दिलेलं आहे ना पत्र मुख्यमंत्र्यांना.
मग संवाद दिलाय ना, संवादाचा मी प्र तुम्हाला पुरावा देतो ना,
बरं,
ते खोटं बोलतात का मग पालकमंत्री?
ते तुम्ही त्यांना विचारा.
जो भेट घेतली तुम्ही तुम्ही म्हणता संवाद साधला, त्याचे फोटो देतो, त्या संवादावेळी नेमकं काय बोलणं झालं?
मग त्यांची
फेर फेर प्रस्ताव सादर करायचा होता.
फेरप्रस्ताव सादर करण्याची सूचना दिल्या होत्या त्यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांना.
नाही, आपलं बोलणं सव्वीस मार्चला झालं, मग पत्र पालकमंत्र्यांनी चोवीस मार्च दिले नाही स्थगितीचं.
होय भाऊ, हे प्रस्ताव सादर झाला नाही का?
ते जिल्हाधिकारी महोदयांना आपण विचारलं पाहिजे.
नाही, मग आता हे पत्र द्यायची त्यांची जागा आणि वेळ चुकली असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
शब्द चुकलेत,
शब्द
शब्द चुकलेत आणि त्याच विषयानं आजची ही पत्रकार परिषद आहे.
नाही नाही पण तुम्ही म्हणालात की ते मुख्यमंत्र्यांकडे जायला पाहिजे होता.
शब्द असे चुकलेत की आपण जेव्हा युतीमध्ये आहोत, आपण ज्या वेळेला महायुतीमध्ये आहोत, आपण जेव्हा सरकारचा एक घटक आहोत, मंत्री आहोत, त्यावेळेला आपल्या भावना आपण अशा समाज माध्यमातनं किंवा वर पत्रातनं या पद्धतीच्या व्यक्त करण्यापेक्षा आपण समोरासमोर किंवा समक्ष जरी बोलले असते तरी ते तिथल्या तिथं विषय सगळे संपुष्टात आले असते.
मत्स्योत्पादन आणि बंदरी मंत्री नितेश राणे साहेबांनी स्पष्ट केलं आपल्या एका कार्यक्रमातच की भाजपच्या कार्यकर्त्यावर अन्याय झाल्यामुळं आम्ही नियोजन समितीच्या निधीला स्थगिती दिली आहे, असं त्यांनी स्वतः स्पष्ट केलेलं आहे. आपण म्हणता की अनियमित आहे, खरं पण आपलं का त्यांचं
बघा, अनियमितता झाल्यामुळं माननीय मुख्यमंत्र्यांकडनं स्थगिती आलेली आहे. आता त्याच्यामध्ये
त्यांनी म्हणतात की भाजप कार्यकर्त्यावर अन्याय झाला.
अहो ते नेते आहेत,
म्हणजे तो खोटं आहे का असं
ते नेते आहेत ना, त्यांच्या शब्दाचं खंडन मंडन करणं माझं काम नाही. मी कार्यकर्ता आहे, मी माझ्या जिल्ह्याची भूमिका मांडतोय. ते नेते आहेत, ते एखाद्या नेत्याला आनंद वाटावा किंवा एखाद्या नेत्यांमध्ये थोडं दहा हातीचं बळ यावं म्हणून ते सौजन्याने सन्मानानं काहीतरी प्रोत्साहनपर बोलू शकतात. ते नेते आहेत ना आमचे. पण ह्याचा अर्थ असा नाही की मी माझ्या सहकारी नेत्यांनी पण म्हणजे माझ्या सहकारी पक्षाच्या नेत्यांनी एखाद्या वाक्याला अंडरलाईन करावं आणि ते समाज माध्यमात तसंच जावं आणि दुसऱ्या माझ्या पक्षाच्या नेत्याची प्रतिमा त्यातनं काहीतरी अविश्वसनीय निर्माण होईल. मग माझं काम आहे ना जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून, मी तेच बाजू मांडतोय तुमच्यापाशी.
पण नेमकं काय कारण आहे स्थगितीचं?
नेमकं हे बघा, स्थगितीमध्ये अनियमितता आणि गैरप्रकार या विषयानं आम्ही
पण ते म्हणजे नेमके काय गैरप्रकार आहेत?
नेमके गैरप्रकार काय झाला, अनियमितता काय आहे म्हणून अजून जनतेसमोर काही येत नाही.
तुम्ही शोधा, this is the task, तुम्ही शोधा, सगळं तुम्हाला माहीत आहे अमजदभाई, तुम्हाला सगळं माहीत
पालकमंत्री कोणत्या पद्धती
पालकमंत्री म्हणतात निधी हा जनतेसाठी असतो, कार्यकर्त्यासाठी नसतो.
आहे. माझ्यासाठी पण असतो, माझ्यासाठी पण असतो ना, मी या जिल्ह्याचा नागरिक आहे, माझ्यासाठी पण निधी असतो.
कार्यकर्त्यासाठी नसतो म्हणते पालकमंत्री म्हणते जनते.
या जिल्ह्यात येणारा प्रत्येक एक रुपया किंवा या जिल्ह्यातनं जाणारा जी एस टी माध्यमातून जाणारा प्रत्येक एक रुपया, त्यात माझं योगदान आहे, तुमचं योगदान आहे. माझा मुद्दा हाच आहे की आपण कंक्लूड करूया. माझा मुद्दा हाच आहे की आपण महायुतीमध्ये आहोत. महायुतीमध्ये एका प्रमुख नेत्यांनी दुसऱ्या प्रमुख नेत्याबद्दल समाज माध्यमामध्ये व्यक्त होताना काही गोष्टींची मर्यादा पाळली पाहिजे. पालकमंत्री आमच्यासाठी आदरस्थानी आहेत. आम्ही पालकमंत्र्यांची येत्या मंगळवार बुधवारी भेटही घेणार आहोत, तसेच आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहोत. हा स्थगितीचा जो विषय आहे याच्यातली जी अनियमितता गैरप्रकार आहे, तुम्ही जसं म्हणले की याची काय डॉक्युमेंटेशन, आम्ही ते दोघांनाही देऊ, आम्ही दोघांनाही देऊ आणि याच्यावर चांगल्या सकारात्मक माध्यमातून आम्ही तोडगा काढण्याचा प्रयत्न करू.
अध्यक्ष साहेब, पालकमंत्र्यांच्या स्टेटमेंटमुळे भाजपची बदनामी होत असं वाटत नाही आपल्याला?
कंक्लूड करू. नाही नाही, हे दोन भावाचा विषय आहे, हा दोन भावातला विषय आहे.
म्हणजे दोन भावामध्ये असं भांडण लागले का की जिल्हा नियोजन समिती कुणाच्या वशमध्ये फेरवते?
भांडण कुठे आहे याला? भांडण नाही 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 मनोज कुमार लक्षात घ्या,
तसं काय म्हणजे वशीकरणाचा वगैरे काय प्रकार आहे का?
मनोज कुमार तो तो आपण पुरोगामी महाराष्ट्रात राहतो, तो कुठला विषय काढताय तुम्ही? आपण मनोज कुमार ह्या दोन भावातला विषय आहे, भांडण बिंडण नाही याच्यामध्ये. माननीय पालकमंत्र्यांचं पत्र व्हायरल झालं नसतं तर आम्ही आता आपल्यासोबत चहापाणी केलं नसतं, परंतु माननीय मुख्य पालकमंत्र्यांचं पत्र समाज माध्यमामध्ये आल्यामुळं आम्हाला आमची बाजू मांडावी लागली.
चार महिन्यानंतर तुम्ही महायुती म्हणून जनतेसमोर जाणार आहात स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी आणि तुमच्यातला हा असमन्वय जनतेसमोर जा जातोय, त्याचे परिणाम विपरीत होते.
हो, हे बघा,
असं असं ही आणि आणि ही अशी
मी आत्ताच सांगितलं,
मग ही
परिस्थिती किती दिवस
आम्ही
किती दिवस
राहील अजून?
आम्ही आत्ताच सांगितलं आपण लवकरात लवकर सकारात्मक या विषयावर मार्ग काढू.
हे असमन्वय राहणार?
आम्ही आत्ताच सांगितलं हा दोन भावातला विषय आहे, लक्षात आलं का? दोन भावातला विषय आहे, फक्त ते आलं समाज माध्यमात म्हणून हे मांडायचं आलं.
नाही अध्यक्ष, निधीच्या स्थगितीचा मुद्दा भावात दोन प्रेम भांडण होत राहतील. सत्ताधारी पक्ष, प्रमुख पक्ष, तुम्ही मुख्यमंत्री तुमच्या पक्षाचे आहे, पारदर्शक सरकार तुम्ही सांगताय. तीन महिन्यापासून आकांक्षी जिल्ह्याचा निधी स्थगित होतो आणि त्याच्यावर तोडगा कधी निघेल हे काहीच कुणाला माहीत होत नाही. मग सत्ताधारी आणि भाजप मुख्यमंत्री असणार
निधी कुणाचा आहे? निधी कुणाचा आहे? कुणाच्या पैशातनं निधी आला? जनतेच्या, बरोबर? जनतेच्या घामाच्या कष्टाच्या पैशामधनं सरकारला निधी पैसे गेले कराच्या रूपामध्ये आणि त्याचा रूपांतरित होऊन ती जनतेच्या विकासासाठी तो निधी आपण वापरतो, बरोबर? आता इतकं स्पष्ट आणि संविधानिक कारण असताना, काम असताना तो निधी जर चुकीच्या ठिकाणी जावा हे तुम्ही त्याला समर्थन कराल का? एखादं काम थोडंसं समजून घ्या, उत्तर देतोय सर, तुमच्या तुमच्या तुमच्याच प्रश्नाचं उत्तर देतोय.
नाही, सत्ता सत्ता तुमच्याकडे इतक्या वेळ काय लागतो याला सुधारायला
लोकशाही माध्यमातनं निधी संकलित कराच्या रूपातनं संकलित करून निधीच्या रूपातनं जनतेच्या वापरासाठी जात असताना जनतेच्या योग्य त्या ठिकाणी तो जावा याच्यासाठीचा हा प्रयत्न आहे, याच्यासाठीचा प्रयत्न आहे. जर तो चुकीच्या ठिकाणी गेला, एक रुपयाची वस्तू जर दहा रुपयाला चालली तर नऊ रुपये कुण्यातरी एका व्यक्तीच्या घरात जाणार आहेत. जेव्हा की आपला प्रामाणिक प्रयत्न असणार आहे की ती दहाची दहा रुपये, सॉरी,
चुकीला पालकमंत्री चुकीच्याला पालकमंत्री पाठबळ जाते. चुकीच्या ज्या गोष्टी होत आहेत त्याला पालकमंत्र्यांचं पाठबळ आहे.
पालकमंत्र्यांचं पाठबळ असायचं काय कारण आहे?
त्या त्या होत्याला अडचणच नाही ना. म्हणजे
अपप्रवृत्ती आहेत त्याच्यामध्ये, आम्ही ते परत एकदा माननीय पालकमंत्र्यांच्या निदर्शनाला आणून देऊ. ठीक आहे, thank you.